नमस्कार. स्थावर मालमत्तेच्या जगात, म्हणजे आता घर घ्या, जमीन घ्या किंवा एखादा फ्लॅट, आपण अनेक कागदपत्रांबद्दल ऐकतो. त्यातलाच एक खूप महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे सर्च आणि टायटल रिपोर्ट. आज आपण याच रिपोर्टचं महत्त्व आणि त्याची प्रक्रिया काय आहे हे जरा सविस्तर बघूया.
हो, अगदी. हा रिपोर्ट म्हणजे काय, तर तुमच्या प्रॉपर्टीच्या मालकी हक्काचा एक प्रकारचा आरसाच आहे. तो आपल्याला खात्री देतो की त्या मालमत्तेचं टायटल म्हणजे मालकी हक्क तो स्पष्ट आहे का, निर्धोक आहे का. कायदेशीर भाषेत त्याला एक भारी नाव पण आहे, निरवित आणि निरोजोखमी असल्याचा निर्वाळाचा दाखला. नावावरूनच त्याचं महत्त्व कळतं.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की कोणतीही मोठी प्रॉपर्टीची डील असेल, समजा घर विकत घेतोय किंवा बँकेकडून लोन काढतोय त्यावर, किंवा अगदी एखाद्या मोकळ्या जागेवर काहीतरी प्रोजेक्ट सुरू करायचा असेल, तर हा रिपोर्ट लागतोच.
हो, नक्कीच. विचार करा, बँक किंवा कोणती फायनान्स कंपनी कर्ज देण्याआधी खात्री करणारच ना की प्रॉपर्टीवर आधीच कोणता बोजा नाहीये किंवा मालकी हक्कात काही कायदेशीर अडचण नाहीये. त्यासाठी ते हा रिपोर्ट मागतातच. आणि डेव्हलपर्सना सुद्धा प्रोजेक्टच्या परवानग्यांसाठी वगैरे याची गरज भासते.
बरोबर.
थोडक्यात, ही कायदेशीर सुरक्षिततेची पहिली पायरी आहे असं समजा.
आणि ही सुरक्षितता मिळवायची म्हणजे प्रक्रिया काय असते नक्की? यासाठी तज्ज्ञ वकिलांची मदत घ्यावी लागते असं दिसतंय?
हो, बरोबर. कारण यात खूप कायदेशीर बारकावे तपासावे लागतात. मालमत्तेच्या कायद्यात म्हणजे विशेषतः रिअल एस्टेटमध्ये ज्यांना अनुभव आहे अशाच वकिलांकडून हे काम करून घेणं योग्य ठरतं. त्यांना मग प्रॉपर्टीचे सर्व डॉक्युमेंट्स द्यावे लागतात, म्हणजे सातबारा उतारा, फेरफार नोंदी असतील, जुनी खरेदी खतं, वारसा हक्काचे काही पुरावे असतील तर ते, हे सगळं लागतं.
बापरे, हे ऐकून तर प्रक्रिया बरीच वेळखाऊ असेल असं वाटतंय. साधारण किती वेळ जातो यात?
आता वेळेचं कसं आहे, ते मालमत्तेचा इतिहास किती जुना आहे, किती क्लिष्ट आहे यावर अवलंबून असतो. कधीकधी अगदी 7-10 दिवसांपण काम होतं. पण जर व्यवहार खूप जुने असतील, अनेक वेळा हस्तांतरण झालं असेल किंवा वारसा हक्काचे काही गुंतागुंतीचे प्रश्न असतील, तर मग 20 दिवस किंवा महिनाभर पण लागू शकतो. प्रक्रिया साधारण अशी असते की वकील काय करतात, आधी वर्तमानपत्रात एक जाहीर नोटीस देतात.
जाहीर नोटीस.
ती कशासाठी? त्या नोटीसद्वारे ते लोकांना आवाहन करतात की बाबा, ह्या मालमत्तेवर कोणाचा हक्क असेल, काही बावा असेल किंवा हरकत असेल तर तुम्ही ती नोंदवा. त्यासाठी साधारणपणे 7 ते 21 दिवसांचा वेळ दिला जातो. हा महत्वाचा टप्पा आहे, कारण अनेकदा काय होतं की काही छुपे दावे किंवा हक्क असतील तर ते यामुळे समोर येऊ शकतात.
म्हणजे संभाव्य कायदेशीर वाद आधीच ओळखता येतात.
बरं, मग पुढे काय होतं? त्यानंतर वकील स्वतः दुय्यम निबंधक कार्यालयात जातात, म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये. तिथे जाऊन मालमत्तेच्या साधारण 30 वर्षांपर्यंतच्या जुन्या नोंदी तपासतात. याला मॅन्युअल सर्च म्हणतात, म्हणजे हाताने लिहिलेले रेकॉर्ड तपासणं. आणि त्याचबरोबर आता सरकारी ऑनलाईन पोर्टल्स पण आहेत, तर तिथे मालमत्तेवर काही कर्ज आहे का, गहाणखत नोंदवलंय का किंवा दुसरा कोणता बोजा आहे का, हे पण तपासलं जातं.
तो झाला ऑनलाईन सर्च.
अच्छा, म्हणजे मॅन्युअल आणि ऑनलाईन दोन्ही तपासतात.
हो, दोन्ही तपासणं गरजेचं आहे, कारण कधीकधी जुन्या रेकॉर्डमध्ये काहीतरी असतं जे ऑनलाईन आलेलं नसतं किंवा उलटही होऊ शकतं.
आणि या सगळ्या तपासणीनंतर काय? रिपोर्ट कसा बनतो?
ही सगळी सखोल तपासणी झाली की मग वकील एक तपशीलवार रिपोर्ट बनवतात. त्यालाच आपण सर्च आणि टायटल रिपोर्ट म्हणतो. यात त्या प्रॉपर्टीचा पूर्ण इतिहास असतो, म्हणजे ती आत्ताच्या मालकाकडे कशी आली, त्याच्या आधी कोणाकडे होती, कोणकोणते व्यवहार झाले, काय काय नोंदी सापडल्या, बोजा आहे की नाही, हे सगळं डिटेलमध्ये लिहिलेलं असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवटी वकील आपलं स्पष्ट मत देतात, त्यांचं ओपिनियन, की मालमत्तेचा मालकी हक्क स्पष्ट आणि निर्धोक आहे की नाही. अनेकदा याच स्टेजला जुन्या नोंदीतल्या काही त्रुटी, समजा एखाद्या वारसाचं नाव राहून गेलं असेल किंवा काहीतरी चूक असेल, तर त्या समोर येतात. त्याने भविष्यातले मोठे वाद टाळता येतात.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर नक्की कळतीये की प्रॉपर्टीच्या व्यवहारात रिस्क नको असेल तर हा रिपोर्ट किती आवश्यक आहे. म्हणजे कायदेशीर अडचणी टाळायच्या असतील तर तज्ज्ञ वकिलामार्फत मालमत्तेची पूर्ण कायदेशीर तपासणी करून घेणं हे खरंच शहाणपणाचं आहे.
अगदी बरोबर. प्रक्रिया कदाचित थोडी किचकट वाटेल, वेळखाऊ वाटेल, पण मालमत्ता घेणाऱ्यासाठी किंवा कर्ज देणाऱ्या बँकेसाठी ती अत्यंत गरजेची आहे. त्याने भविष्यातले अनेक कायदेशीर आणि अर्थातच आर्थिक त्रास वाचू शकतात.
खरंय. या चर्चेतून हे तर स्पष्ट झालं की मालमत्ता घेताना किंवा त्यावर कर्ज काढताना हा रिपोर्ट किती महत्वाचा आहे.
आता इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, जो श्रोत्यांनी पण विचारात घ्यावा. समजा जर दुय्यम निबंधक कार्यालयातले जे जुने रेकॉर्ड आहेत, म्हणजे हाताने लिहिलेले मॅन्युअल रेकॉर्ड आणि सरकारी ऑनलाईन पोर्टलवरचे रेकॉर्ड, यात जर काही तफावत आढळली तर मालमत्तेच्या टायटलच्या स्पष्टतेवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो आणि अशा परिस्थितीत कायदेशीर आणि व्यावहारिकदृष्ट्या आणखी कोणती खबरदारी घेणं महत्त्वाचं ठरेल, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.